पवार, आपण पाहत आहात शब्दभूमी न्यूज. आणि प्रत्येक उमेदवार हा प्रत्येक गावोगावी गाव भेटी घेत असतो आणि आपल्या मतदाराचा मतदानरूपी आशीर्वाद हा घेत असतो. तर राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रकाश दिलवाले हे उमेदवारसुद्धा दावरवाडी या गावी आलेले आहेत. आपण त्यांच्याशीच बातचीत करू, बोलू. काय सांगाल, आपले महाविकास आघाडीचे दत्ता गोर्डे असतील, महायुतीचे विलास भुमरे असतील, काय सांगाल या उमेदवाराबद्दल?
नाही, त्यांना काय सांगायचं आपल्याला, ते त्यांची लढाई लढत आहे. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलेला आहे, स्वतंत्र अधिकार, त्या अधिकाराने लोकशाही मार्गाने आम्ही आज पैठण विधानसभेमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा फॉर्म भरून लढत आहे आणि समाज माझ्यासोबत आहे.
पण आतापर्यंत तुम्ही कुठलंही राजकारण केलेलं नाही आणि फक्त समाजकारण कारणच केलं आहे. राजकारण येण्याचं कारण काय?
राजकारणात येण्याचं कारण असं आहे, आता कुठंतरी ओबीसी बांधवांना, OBC, SC, ST सर्व गोरगरीब समाज बांधवांसाठी आज आम्हाला आमचं आरक्षण बचावसाठी कुठंतरी आम्हाला विधानसभेत आमचे प्रश्न मांडण्यासाठी आम्हाला आज समाजकारणातून राजकारणात यावं लागलं.
समाजासाठी तुम्ही आतापर्यंत काय काय काम केलंय?
समाजासाठी मी आंदोलनं केले. प्रत्येक आंदोलनात रस्ता रोको केला. मी मुलांच्या शिक्षणासाठी प्रत्येक शाळेत भेट दिली आणि छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे दैवत आहे. यांच्या विचाराने महात्मा फुले असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराने मी या महाराष्ट्रात सर्व समाजापर्यंत जात आहे.
हे आतापर्यंत तुम्ही खूप गाव भेटी घेतल्या असतील, उमेदवाराचे आशीर्वाद घेतले असतील.
हो.
तर ह्या मतदार राजांनी तुम्हाला उद्या आमदार म्हणून निवडून दिलं तर त्यांच्यासाठी तुम्ही काय काय योजना तुमच्या योजना आहे?
हा, आमच्या योजना अशा आहे. पहिली गोष्ट, आमच्या गोरगरीब जनतेचे मुलं आज खूप शिक्षणापासून वंचित आहे आणि यांच्यासाठी पैठणमध्ये मी शासकीय मुलामुलींसाठी वसतिगृह आणणार पहिलं, दुसरं इंजिनिअरिंग कॉलेज आणणार, मेडिकल कॉलेज आणणार आणि पैठणमध्ये जे काही गावं पाण्यापासून वंचित आहे त्यांच्या पाण्याचा प्रश्न सोडण्यासाठी मी आवाज उठवणार. आणि आज गेले 4 वर्ष आले पैठणमध्ये कुठलाही पीक विमा शेतकऱ्याला मिळालेला नाही. तोच पीक विमा आता शेतकऱ्यांना निवडणुकीच्या रूपात येणार आहे.
आपण पाहत आहात शब्दभूमी न्यूज. आपण आलो आहेत दावरवाडी गावे. आपण या
राष्ट्रीय समाज.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्ता यांना भेटलो आणि त्यांच्या काही कार्यकर्ता अज्ञात व्यक्तीने बॅनर फाडले आहे, त्याविषयी आपण त्यांच्याशी बोलू. काय सांगाल?
मी नारायण रिटे, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हा संपर्क प्रमुख, छत्रपती संभाजीनगर. आमचे पैठण तालुक्यामध्ये आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रकाश भाऊ दिलवाले, आम्ही पैठण विधानसभेमध्ये, पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आमचा प्रचार करण्यासाठी बॅनर लावलेले आहेत. गेल्या 30 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं बॅनर फाडायचं काम मला तरी दिसलं नाही किंवा अन्य कोणी काही म्हणलं पण नाही. परंतु आज 2 दिवसामध्ये आमचे 10 ते 12 बॅनर या ठिकाणी प्रस्थापित लोकांनी फाडलेले आहे. म्हणजे ज्यांना असं वाटतंय की बाबा आम्ही कुठंतरी रेसमध्ये आलेलो आहे, आमचा राष्ट्रीय समाज पक्षाचा झेंडा पैठण तालुक्यावर फडकतो का काय, त्यांना याची भीती वाटू लागली. त्या भीतीपोटी त्यांनी 10 ते 12 बॅनर आज या ठिकाणी फाडलेले आहे. मला त्यांना एकच सांगायचं आहे की आपण सर्वांनी, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही आमच्यासोबत विचारानं खेटा, असं तोडाफोडीचं फाडाफाडीचं राजकारण करू नका. तुम्ही विचारांशी राजकारण करा. तुमचे विचार तुम्ही जनतेपर्यंत घेऊन जा, आम्ही आमचे विचार जनतेपर्यंत घेऊन जातोय. विचाराच्या माध्यमातून तुम्ही इलेक्शन लढा, आम्ही पण विचाराच्या माध्यमातून लढू.
काय नाव सांगा, तुमचं नाव काय?
मी शिवाजी महाराज घोंगडे, बालानगर. मी तिथून बालानगरमधून आज मुद्दाम प्रचारासाठी आलो. मी याच्यामुळं प्रचाराला उतरलो की आतापर्यंत कधी या तालुक्यात बॅनर फाडले गेलं नाही. आम्ही OBCनी त्यांचे बॅनर लावले आणि आज OBC उमेदवार उभा आहे. तर हे लोक आज OBCचे बॅनर, त्यांनी OBCचे बॅनर फाडलं, प्रकाश दिलवालेचं नाही फाडलं. त्यांनी त्यावरील महादेवजी जानकर यांचं फोटो फाडलेला आहे. त्याच्यामुळं धनगर समाज एकदम चवतळून उठलेला आहे आणि आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये धनगर समाज एकही प्रस्थापितांना मतदान करणार नाही, कारण त्यांनी आमचं ते आज बॅनर फाडलं, उद्या आमच्या अंगातले कपडेसुद्धा फाडायला बॅनर नाही. त्याच्यामुळं धनगर समाजाला मी अशी विनंती करतो की त्यांनी येणाऱ्या इलेक्शनमध्ये एकालाही एक शिक्का देऊ नये आणि प्रकाश भाऊ दिलवाले यांना विजय करा, यांना मतदान करा, अशी आपली माझी विनंती आहे.
आपली काय प्रतिक्रिया?
मी शिवाजी जाधव, मुदलवाडी, सामाजिक कार्यकर्ता, समता परिषद तालुका उपाध्यक्ष.
काल परवा दिवशी पिंपळवाडी येथे प्रकाश दिलवाले OBCचे जे नेते आहेत त्यांच्यावर बॅनर फाडण्यात आले. तिथे हाय प्रोफाईल जो नेता आहे पैठण तालुक्याचा, त्याची रॅली नेमकी त्याच वेळेस जात होती आणि त्यावेळेस आम्ही सर्वांनी बघितलं, ते लाईव्ह बघितलं, ते लाईव्ह आमच्याकडे व्हिडिओ आले आणि त्यावेळेस आमच्या भावना दुखावल्या, कारण की आम्ही समता परिषदच्या माध्यमातून सर्व समाजाला सोबत घेऊन चालणार आहे. तर मग आमच्या समता परिषदेच्या सर्व कार्यकर्त्यांची आम्ही एक बैठक बोलावली. काल बैठकीमध्ये असा निर्णय झाला की जो समाज घटकातील वंचित बहुजनासाठी झटणारा जो व्यक्ती आहे प्रकाशजी दिलवाले, त्यांच्या मागं पूर्ण समता परिषदच्या कार्यकर्त्यांनी उभं राहायचं. आणि मला आज त्यांनी असं सर्वांनी त्यांच्या वतीनं मी समता परिषदच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना सर्वांना विनंती करतो की आपण आता सर्व सर्व शक्ती लावून तांडरे वस्ती जिथं तुम्हाला व्यक्ती भेटेल शेतामध्ये ऊस तोडताना तिथं जाऊन त्यांचं मत परिवर्तन तर झालंच आहे, मन परिवर्तन करा. आता आता हा लढा प्रकाश दिलवाले एकटाच राहिलेला नाही, हा सर्व समाजाचा झालेला आहे. त्यांनी बॅनर फाडले, खूप मोठी चुकीची गोष्ट केलेली आहे. विचाराची लढाई विचाराने लढावी आणि हा जो विजय आहे, मी तर म्हणतो प्रकाश दिलवाले यांचा विजय आजच झालेला आहे. तरी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच बातम्या पाहत मी भूमी न्यूजसाठी पवार, पैठण.